बारे बारे बस पाय बर किती भारी वाटलं बसायचं निस्त काम निस्त काम कर अग शांत असं नको बसू असे पाय पसरून बस पाय पसरून हा बस अशी नाही मला अहो मी नोकरी नाही ना नोकरानी तर आजच बसणार ना तुमच्याकडे कामाला आहे ना मी कामाने अगं मी सांगतोय ना तुला शांत बस ना तू राहिलं पाहिजे आणि मालकानीच पायरीने पाहिजे अग पण मी सांगतोय ना तुला हा गॅस बसली काय दादायच शांत अग किती तुझे मऊ मऊ हाते हा? हो ना मालक काम करू करू तुझे हात किती असे आठ झाले मग आता काय करायचं पोट पाण्यासाठी काम करावं लागतं ना मालक ते काम करून करून असे गट्टे पडले ना हाताला काय गट्टे पाच घरच करते ना मी झाडू त्वचा धुण भांडे हा पण मग हा ते इ... मालक अस मी इथं बसले मालकी आली तर भीती वाटते ना मला इड मालक, मालक बसले ना मालकी नाही ऐक तुला काहीच काम करायची गरज नाही मालक तू सोबत ये हा हाय ना हाँ? मालक पण काम केल्याशिवाय आता पोट कसं भरणार हो आमचं गरीबाचं आज तू ये ना मला खुश कर खुश खुश करायचं काय एवढं अवघड आहे यास गुदगुल्या केल्या का झाले तुम्ही खुश अग ते नाही ते नाही ते नाही ते नाही ग मग ते नाही म्हणायचं मग खुश काय म्हणती खुश काय येपरे एवढे पैसे लाख एकदा मग पण हे एवढं माझं पगार नाही ना मला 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 तर काय दहा हजार रुपये पगार आहे पगाराचं दे सोडून ये बाय अजून एक लाख मालक एवढे पैसे एवढे पैसे आ पूर्ण जिंदगीत एवढे पैसे कधी पाहिले नाही मी दोन लाख हा पण हे कशाबद्दल मालक तुम्ही हे माझ्या पैसे झोपायचे निवराय राहिले दोन लाख झोपायचे <laughs> बापरे तुम्हाला सांगू का मालक भांडे घासायचे धुणं धुवायचं फाच्छा पुसायच्या तिकडं चार घरचं चा काम करायचं तुमचं करा, काम करायचं एवढं सगळं काम करून करून मला तर इतकी झोप येते ना इतका थकवा येतो ना तुम्ही आत्ता म्हणले ना शांताईड झोप तरी मी लगेच झोपून येईल अगं झोपायचं म्हणजे नुसतं काही झोपायचं नाही

तर मी सरळ काय करते डॉक्टरकडे कर जाते डॉक्टर माया चेक करतो आणि इंजेक्शन देतो माझा नवरा नाही मला इंजेक्शन देत अगं किती बाऊलाचे तू किती एडी आहे तू त्वचेत नाही का काय तुला इंजेक्शन कळचं का जेव्हा तू नवऱ्यापै झोपायला जातील हां नवरा तुला इंजेक्शन देत नाही का हं तसं मी इंजेक्शन देणारी आली अहो मला तुम्ही काय डोक्यावर पडले का माझा नवरा नाही देत मला इंजेक्शन मी डॉक्टरकडंच जाते इंजेक्शन मारायला शांता ते इंजेक्शन नाही माझं हे इंजेक्शन आणि मग म्हणजे तू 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 तो नवऱ्यापयी हो तुम्ही रात्रचं काय करते कोणच इंजेक्शन घेत्या हा राहिले का मालक मग असं काही कोड्यात बोलू राहिले मला काही कळाना ना मी म्हणलं इंजेक्शन इंजेक्शन म्हणजे काय आजारी इंजेक्शन मारत ते काय नाही इंजेक्शन ते इंजेक्शन ना तर ना देतो ना माझ्या रोज देतो का आता तुम्ही काही पण नका विचारू मालक रोज नाही देत देतो ना देतो ना शांत एकदा माझ इंजेक्शन घेऊन तुम्ही मालकीन आज येतच नाही मालकीनीचा देवीचे सोडून भरका त्याचेच पैसे दिले इंजेक्शनाचे दोन लाख आणि नसल तुला इंजेक्शन घ्यायचं माझे माझे दोन लाख रुपये देऊन टाक माला परपंचाला काम येतील ना मग इंजेक्शन घेणार ना हे बाय असं लांब सटक इंजेक्शन हा सख्यान बसत जाऊन इंजेक्शन शांता माझ इंजेक्शनचा पॉवर आहे माझ इंजेक्शन असं आहे असं लांब हो सगळे आणि एकदा ते टेकल्या घुसल का औषध इंजेक्शन बाहेर तू पुन्हा म्हणशील काय मालकाचं इंजेक्शन होत बापरे तू घेऊन बाय मालक तुझ्या नाव याच कस आहे इंजेक्शन जाऊ दे ना मला ना ना विचारू मला काही पण त्याची वाकेल नाही इंजेक्शन सुई बर मी काय म्हणते हे लाख रुपये लाखच नको म्हणू अजून द्या ना तुला दहा हजार रुपये पगार दे ना शांता हा? तुला वीस हजार करतो काय हो अजून सांग वाढव वाढले वाढले आज पण मग माझं इंजेक्शन जर घेतलं तरच बर का तरच होईल हो पण ये की शांता माझ इंजेक्शन घेतलं आणि तुला कुठलाही आजार नाही कधी थंडी नाही तापय कल इंजेक्शन पण मालक ते मालकिनीला कळालं तर मला कामावरून काढून टाकील ना मालकीनीला आपण करूनच द्यायचं नाही आणि मग कामावरून काढलं तर मग मी दुसरं काम कुठं शोधू तुमच्याकडे दहा हजार रुपये बाकीच्या ठिकाणी मला आहे ना या त्या मालकीन बाईला कस काय माहिती होईल तुला माहिती आहे मलाच माहिती आपल्या दोघांनाच माहिती आई तू एक काम करायचं मी जेव्हा तुला इंजेक्शन मला मारायचंय तेव्हा तुला मी बरोबर या बासा डोळ्याचा ई करी बर। बर बर। का? का? हा कसा एकडी एकडी मग आपण बरोबर इंजेक्शन मारून मोकळे होत जाऊ मालकिनला कळूनच न देयचं बरोबर शांता माझं लय मोठं आहे बघा इंजेक्शन तुगा हा तू गा बदली का काय म्हण नाही नाही म्हणजे तसं मला तुमची भीती वाटते कारण तुम्ही मालक आहे ना आणि मी एक कामवाली असं करायला मला योग्य नाही वाटू राहिलं पण आता तुम्ही जर पुढची जबाबदारी घेत असतील अग तुझ्या मालक आहे शांता सगळी जबाबदारी तुम्ही घेतली का ग शांता तुला पोरस किती आहे ना आठ आहे ना आठ बाबो बाबू लयो हाँ, हाँ, का का तो का तुला देत होता काय ते काय झालं मी नवरायला म्हणत होते एक झालं बंद करा दोन झालं बंद करा पण तो थांबतच नव्हता ना असं करता करता आठ पोर झाले आणि मग बंदच होऊन गेले नाही मग त्याच्या इंजेक्शनच ये ना औषध भरपूर मग आता नाही आता बंद करून टाकली आता बंद केलं ना तुला आठ पोध आहे ना का ना तुझे मजे ते माझेच पोद आहे हो हाँ। आता हे दोन लाख रुपये घे त्यांना चांगले चांगले कपडे घे वाया पुस्तक तर घे पाहायला प्यायला नाही त्यांना पेंडी वगैरे काय घ्यायचं ते घे शाळेत आहे ग ते आहे ना मराठी शाळेत आहे ना मराठी मग एक काम कर शांता मी ना तुझ्या पोरांना खूप जीव लायतो त्यांना इंग्लिश मीडियमला टाकेल हो मी oh. टाकेल लागू दे किती पैसे नाही आता आठ शिक्षण म्हणलं म्हणजे ते खूप पैसे लागतील ना मालक आहे हो हो तुझ्या पोरांक तुझे पोरं माझे पोरं एकच झाले बरोबर मी करतो ना सांगितलं ना तुला बर oh, बर oh. चालेल चालेल सांगितलं म्हणजे करणार मंगे काय इंजेक्शन आता तू म्हणशील मालकामध्ये पावर असल का अग मात एवढा एका दमात तुला खुश माझा नवरा मी मला खुश करतो ना अरे पण तुझ्या नाव द्यायचं गोष्ट सोडून या एकदाच पाय प्रयत्न करून अग तुला मी असा खुश ठेव खुश तू म्हणणार तू उलटी म्हणशी माया गायत शांता काय तुझे पाय नाजूक पाय मला काय करू राहिले किती नाजूक आहे पाय बर अग काला एवढी जीव खाली ती अग ये नाजूक पाय पाण्यात जात्या किती नाजूक पाय किती चोपडी चणचणी काल धुने भांडे करती थम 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 हा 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 काल धुने भांडी करती शांता मी काय म्हणते आव थोडं धीराने घ्या ना अग काय धिराणा घ्या दमस निघून नाही राहिला हं आ ओ माळती चांगलेच नाही राहिले शांता तुला काय सांगायचं तुला जिंदगी भर असं काम करायला लागणार नाही हो तू आईत बसून खाणार हो तुला असं मस्त इ गाशी बसायला तुला गादी हो आ ओ मस्त खुश तुना मालक म्हणजे तु तुम्ही काय माहिशील लग्न करून आले काय नाही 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 शांता लग्न विग्न नाही हा मालखीन आहे ना मला आहो मग हे एवढं सगळं कशासाठी कारण खुश ठेवणार गादी घेऊन देणार उषा घेऊन देणार म्हणजे हे अगं ये खुश असत होणार जेव्हा मला आठवण येत तेव्हा मी तू अक ये ना तू फक्त मला काही नको तो अकून तुझा अख्खा खर्च मी देणार शांता मला फक्त कार्यक्रम करून द्यायचा ऐक शांता ऐक मी काय म्हणतो तू माझ्या काल काहीच करू नको बर काहीच करायचं नाही फक्त तू माझ एकच इंजेक्शन टोचून घ्यायचं हो त्या मालकीनीच काहीच टेन्शन नको घेऊ मालकीनीच माहिती मी मग तुला मी दोन दोन तीन तीन लाख रुपये देत जाईल बरोबर चालत नाही का मालखीन ठेशील ना तुम्हाला हो मालखीन नाही नाही ती बरोबर मी ठिकडून तिकडचं मिळतील तिचं बरं ते तुमचे तुम्ही पाहा ते मी पाहतो ना मग आता जाऊ का मी मालक उशीर खूप झालाय ना का ग शांत हा तू म्हणती मी जाऊ का हा मला तू खुश नाही केलं बापरे खुश करायचं राहिलच ना आ, आ, हे पैसे तुम्ही उद्या, ना मला त्याच्यामुळं मालक असं केलं तर नाही चालणार का उद्या उद्या खुश केलं तर नाही चालणार का नाही आज मोडे हा का <laughs> ते अ सारखे मम्मी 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 करीत राहते ना मग त्यांना आहे ना जेवायला द्यावं लागतं ना आठपोर आहे ना हा ते काय करता आले का अशी गोळा होऊन येते सगळे आणि ते एक म्हणत मम्मी मला जेवायला दे एक म्हणत पाणी दे एक म्हणत दूध दे मग ते चालूच राहत ना सारखं मग आज खुश नाही करी करते ना मग उद्यापासून अग आजचा खरा मौसम ऐक ना शांता जाऊ दे आज मालकी नाही घरी मला नाही तो पप्पी बी पप्पी जर आज दिली ना बाकीचं मग उद्या करू हा का बर बर ना मग हातकार ना किती ग्वाड दिसती आग पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे, दे पारूला या प्रेम येलक तू मल ती छान गाणी येतो दे, दे पप्पी तर आता पप्पी घ्या अगं घेऊ दे घेतली ना नाही घेतली हा का, का? थोडी दे घेतली <laughs> का काय पप्पी वच बुक बागवली तो आता घेतलीच नाही अजून चांगली हा का मग घेऊन टाका लवकर मला उशीर होतोय ना हा घेतली ना नाही पण तुझा माग वरून घेतली तो काम आता ही जाऊ दे आता दे मालची बर आ, आओ मालक, आओ मी करून आपन, बर मालक उद्या काय करू ना आपण काय करायचं बरं मालक जाऊ का पोर घरी वाट पाहते ना अरे काढलेच ना तो येऊ दे हा मग ते नवरा काय नव्हा नवरा थांबतच नव्हता ना काय त्याचे इंजेक्शन पावर हा ना त्याच्यामुळं मग जाऊ द्या जा, झाले आता एक एवढं एक एवढं एक एवढं असं झाले मोठे आता कोण पहिलीला कोण दुसरीला कोण चौथी ला कोण पाचवीला असं आहे का खाली का? आ, का खाली खालीच राहू देऊ काय येते मग अर्थ आहे ना ती शांत दोन लाख रुपये घेऊन गेली आता उद्या आहे उद्या ती आली का असं इलाय ना राबकानी इंजेक्शन मारून देतो का जाग्यावर शांतच झाले पाहिजे हा शांत म्हणती मा नाव्या पूर्ण मला आठपोर झाली अरे हा मला काही कमी नाही हा तू कामच करतो तू ये उद्या